तर मित्रांनो नमस्कार, लय दिवसांनी ब्लॉग येतोय, कारण बी तसंच आहे. आज आपल्या इथं संभाजी महाराज जयंती साजरी करण्यात येत आहे, मानाजीबाग सार्वजनिक मंडळ. तर नक्की बघा, ब्लॉग कंटिन्यू करा.
छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय श्री जगदंबे, नमो तुझे अंबे, करुणी प्रारंभे. डफावर थाप तुन तुन्यातान, डफावर थाप तुन तुन्यातान. शाहिरी हा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरी हा भारतीयांचा प्राण. शंभूराजाच गाते गुणगान जी जी, शंभूराजाच गाते गुणगान जी जी. तुळापुरी कैद झाला वीर, तुळापुरी कैद झाला वीर. इथे आळंदीच्या थोडस पलीकडे. तुळापुरी कैद झाला.
वीर खरा झुंजार धर्म भास्कर, संभाजीचा व शिवाजीचा, संभाजीचा व शिवाजीचा, तिलक देशाच्या सौभाग्याचा, शिपाई भगव्या झेंड्याचा जी जी, शिपाई भगव्या झेंड्याचा जी जी. बालपणी भुक्या लागला, उभा पडला, ठार जन केला, वीर तो तुरुंगात बसला, औरंगजेब खांद खांदून हसला, अनामने सामने काफराला जी जी, अनामने सामने काफराला जी जी. संभाजीराजांना संभाजीराजांना कैद केलं, औरंगजेब औरंगजेबासमोर आणलं. कशी परिस्थिती होती तेव्हा. माझ्या राजाला माझ्या राजाला एका फळीमध्ये मोठी तीन छिद्र पाडून ती फळी मधून चिरली. ती ती जोडताना, पुन्हा जोडताना एक मानेत दोन छिद्र दोनला दंड साखळीने बांधलं जातं, तसं माझ्या संभाजी राजाला मानेत, पायात, हाताला ती दंड साखळ बांधली गेली होती. औरंगजेब घाबरला होता. एखादा मरद बाण हत्ती सुटला तरी आपण तो पुन्हा मिळू शकतो, परंतु शिवपुत्र सुटला या जन्मात काय, पुढच्या साती जन्मात तो माझ्या हाती लागणार नाही. जखडून बेड पायाला, जखडून बेड पायाला, खेचून दोर दंडाला, महाराणात ते आणला, तो थाट पुढे येऊन वीर टाकला, वीर टाकला. बेफिकीर चेहरा पाहून शहा गांगरला जी जी, शहा गांगरला जी जी. तबीयत है का ठीक आपकी राजा जी, मिजाज कैसे है आपके? तबीयत है का ठीक आपकी, बोले कपटाने, होकाराची मान हलवली शूर मराठ्याने. बच्चे जैसा तू है मुझको, अरे ऐक, माझ्या मुलासारखं आहेस, थोडं ऐक माझं. बच्चे जैसा तू है मुझको, समझ बात मेरी, जब मानोगे कहना मेरा, दूंगा सरदारी. सरदारी भुवया चढवून संभाजीने कथिले मग त्याला, हा कथिले मग त्याला. काय सांगता बोला आलमगीर, स्पष्टपणे बोला, स्पष्टपणे बोला आलमगीर, स्पष्टपणे बोला. आणि माझा इस्लाम धर्माचा स्वीकार कर. पत्थर पूजा करने वाला धर्म छोड़ तेरा, अन प्यारा खुदा का धर्म इस्लामी ले ले तू मेरा. असं म्हटल्यानंतर कोणता स्वाभिमानी मराठा गप्प राहील? भडकला संभाजी म्हणे, भडकला संभाजी म्हणे, जीभ चावून बोल गर्जुनी, प्यारा तुझा धर्म असेल तुझला, माझाही धर्म प्यारा मजला, धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी, धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी. रागाने झाला लाल डोळा इंगोळ दुलवले बळा फुगविता दंड दुबळे ठरले, बंद सारे ताटात ताट तुटले, शिपाई सारे गडबडले हाजी जी, शिपाई सारे गडबडले हाजी जी. चटपटे बादशाह मनी, चटपटे बादशाह मनी, चटपटे बादशाह मनी, तेज पाहुणी ओम चढवणी, बोले बरी उसना उसनान. अरे संभाजी मरशील कुठ्याच्या मोतीनं, बोलू नको मान उंचावून हाजी जी, बोलू नको मान उंचावून हाजी जी. संभाजी महाराज संभाजी राजाच्या डोळ्यात घुसवला, डोळेही काढायाचा झाला हुकुमशहाचा. जिरा जिरा जी जी, जिरा जिरा जी जी. अंगात खुपसले भाले, धरणीवर राजा लोळे. जिरा जिरा जी जी, जिरा जिरा जी जी. जीवनाची विजली ज्योत, राहिले तेज दुनियेत, तेज दुनियेत हाजी जी. धर्मासाठी पाच प्राण ते पणास लावावे, संभाजीचे नाव अमरते नंतर मग घ्यावे. तुळापुरी त्या धर्मवीराच्या समाधीच्या वरती, अमर पिराजी ही चलावितो मिनमिनती पंथी, अमर पिराजी ही चलावितो मिनमिनती पंथी. धन्यवाद.